नमस्कार, मी deepakpandhare. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे V I P location Ambejogai road, Mayurban Maitri पार्कपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये अकराशे स्क्वेअर फुटामध्ये रो बंगलो विक्रीसाठी आहे. त्यात खालच्या मजल्यावरती तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला तीन ते चार फोर व्हीलर पार्क होतील एवढा मोठा पार्किंगचा स्पेस आहे. किंमत एक कोटी साठ लाख रुपये. फुल फर्निचर आहे, आता जस्ट केलेलं फर्निचर आहे. ज्यांना चांगल्या लोकेशनला बंगलो पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार, मी deepakpandhare. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. वन गेटेड कॉलनी आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांना नक्की संपर्क करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. अंबेजोगाई रोडला मयूरबनच्या सोसायटीमध्ये मैत्री पार्क आहे. खाली फुल पूर्ण जो स्पेस आहे तो पूर्ण स्पेस हा पार्किंगसाठी ठेवण्यात आलेला आहे. ज्यांना कुणाला हा रो बंगलो पाहायचा असेल त्यांनी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरला संपर्क करा, ऑफिसला नोंद करा, जेणेकरून संपूर्ण माहिती मिळेल. फुल फर्निचर केलेलं आहे. साफसफाईचं काम या ठिकाणी चालू आहे. थ्री बी एच के आहे, गेटेड कॉलनीमध्ये आहे. एक कोटी साठ लाख रुपये या ठिकाणी मालक किंमत सांगत आहेत. बघू शकता हे हॉलच्या बाजूला फुल फर्निचर आहे, इंटेरियर केलेलं आहे. चिल्ड्रन रूम त्या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. हा हॉल आहे. हॉलच्या बाजूला या ठिकाणी देवघरासाठी जागा सोडण्यात आलेली आहे. देवघराची जागा तुम्ही बघू शकता. या ठिकाणी किचनला फुल फर्निचर केलेलं आहे. किचन बघू शकते, मॉड्युलर किचन केलेलं आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये हे फर्निचर बनवलेलं आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे. अगदी त्याच्या बाजूला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जर ओपन प्लॉट, घर, रो हाऊस खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती मिळेल. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स हे मिळत राहतील. ग्राउंडला फुल पार्किंग आहे. फर्स्ट सेकंड फ्लोअरवरती, फर्स्ट मजल्यावरती एक हॉल किचन बेड आहे आणि थर्डवरती या ठिकाणी बघू शकता चिल्ड्रन रूमचं जे आहे फुल फर्निचर केलेलं आहे आणि एक मास्टर बेडरूम आहे. धन्यवाद.